माझं नाव सुरेश मोहिते. मी वंचित बहुजन माथाडी कामगार जनरल सेक्रेटरी आहे महाराष्ट्राचा. माझे या इथे आम्ही बसलेलो आहोत कारण रिलायन्स ग्रुपने ह्या आमच्या जमीनग्रस्त लोकांवरती अन्याय केलेला आहे आणि त्याची वाचा फोडण्यासाठी आम्ही इथे बसलेलो आहोत. आमच्या हक्कासाठी बसलेलो आहोत आणि यांचं नेतृत्व करतायत ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर. बाळासाहेब आंबेडकरांना यांनी न्याय मिळवून देण्यासाठी पण घेतलेलं आहे आणि आज मंत्रालयातून तीनशे चोवीस जणांची लिस्ट आलेली आहे. परंतु आज उपोषणाला आम्ही बसत असताना तिथे एक कुशवा अधिकारी वर्ग आहे आणि ह्या संदर्भात त्यांचा काही काडीमात्र संबंध नसतानाही त्यांनी आम्हाला मिटिंगला बोलवलं. मंत्रालय आमची दिशाभूल करत आहे, परंतु अशी दिशाभूल करू नये अशी मी त्यांना प्रार्थना करतो. परंतु जे या संबंध संदर्भात जे अधिकारी वर्ग आहेत त्यांनी फक्त आमच्या समोर यावं आणि त्यांनीच आम्हाला योग्य तो न्याय द्यावा. आमची न्याय प्रक्रिया माननीय मुख्य मुख्यमंत्री आपले फडणवीस साहेब आणि महाराष्ट्राचे सचिव सुजाता मॅडम यांच्याकडे आमच्या टोटल फाईल आहेत आणि दोन तीन दिवसामध्ये त्या मीटिंग देणार आहेत. त्या देत असताना देखील कुशवाहा साहेबांनी आज आम्हाला बोलवलं. हा बिनडोकपणा आहे सरकारचा आणि रिलायन्सनी एवढ्या साबूत ठेवावं. आमच्या कर्मचाऱ्यांना जर नोकरी दिल्या नाहीत तर पूर्णपणे भूखंड जो आहे तो आमच्या ताब्यात द्यावा आणि जर असं करता नाही आलं तर आदरणीय आमचे नेते बाळासाहेब आंबेडकर जो आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे पुढील कारवाई आम्ही करू.
माझं नाव ॲडव्होकेट संदेश मोरे आहे. मागील काही महिन्यापासून किंवा काही वर्षापासून मी माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या माध्यमातून या लढ्यामध्ये जोडलेलो आहे. त्याच्यामध्ये जो लढा जो भूमिपुत्रांचा आहे, त्यांना पंच्याऐंशी शहाऐंशी सालापासून जी जमिनी गेल्या, परंतु त्यांना नोकरी देण्यासाठी जे प्रमाणपत्र दिलं होतं ते बाराशे सदतीस जणांना आज रोजी त्यांनी प्रमाणपत्रानुसार नोकऱ्या दिलेल्या नाही आहेत. सहाशे नव्वद लोकांना त्यांनी आज रोजीपर्यंत नोकऱ्या दिलेल्या आहेत. त्यांच्या त्यावेळेसच्या ज्या एकोणीसशे नव्वदला जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये सुद्धा त्या काळच्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून उर्वरित लोकांना नोकऱ्या देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्या तो दिवस आणि आजचा दिवस आज रोजी त्यांना नोकऱ्या दिले आलेल्या नाहीये. त्याचप्रमाणे पाच मार्च दोन हजार पंचवीसला सुद्धा माननीय उद्योगमंत्री साहेब उदय सामंत जे आहेत त्यांच्या माध्यमातून सुद्धा ही मीटिंग झाली होती. त्या मीटिंगला सुद्धा माननीय प्रकाश आंबेडकर साहेब मार्गदर्शनासाठी त्यावेळेस उपस्थित होते. त्यावेळेसही हा विषय चर्चेत आला की बाबा त्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या काळात सुद्धा नोकरी देण्याचं त्यावेळेस त्यांनी सर्वांनी म्हणजे ही जी कंपनी आहे त्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही तो प्रयत्न करू, आपण त्यांना नोकरी देऊ, परंतु झालं नाही. त्यामुळे माननीय उद्योगमंत्री साहेबांनी मुख्यमंत्री साहेबांकडे आता हा विषय नेलेला आहे की बाबा तुम्ही याच्यावर ताबडतोब तोडगा काढावा आणि उर्वरित जे प्रमाणधारक प्रमाणपत्र धारक आहेत त्यांना तात्काळ नोकरी द्यावी, हा विषय आमचा आहे. त्यामुळे आता आम्हाला तारीख मिळत नाहीये म्हणून हे जे भूमिपुत्र आहेत वंचित बहुजन मा माथाडीच्या माध्यमातून आणि त्यांची जी स्वतःची जी भूमिपुत्र त्यांची जी संस्था आहे त्या माध्यमातून आता इथे शेवटचा हा जो लढा आहे, कारण आम्हाला असं म्हणणं आहे की नोकरी आम्हाला मिळणारच आहे, कारण आमची जमीन गेलेली आहे, आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, आम्हाला प्रमाणपत्र दिलेलं आहे, त्यामुळे हा शेवटचा लढा आहे. आमची लवकरात लवकर मीटिंग लावून मुख्यमंत्री साहेबांनी या लोकांना न्याय द्यावा एवढीच विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रसाद भोईर, रायगड जिल्हा शिवसेना संपर्क प्रमुख. आज या ठिकाणी एकोणीसशे पंच्याऐंशी पासून मूळची I P C L व त्यानंतर केंद्र शासनाने हा प्रकल्प रिलायन्स कंपनीला विकला. त्यामुळे त्या रिलायन्स कंपनी या विरोधामध्ये त्यावेळीपासून जे प्रकल्पग्रस्तांना नोकरीची हमी दिली होती त्यांना एक प्राधान्यक्रम सर्टिफिकेट बहाल केलं होतं. परंतु गेले पस्तीस वर्ष सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या व प्रकल्पग्रस्तांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या कंपनी प्रशासनाच्या माध्यमातून व शासनाच्या माध्यमातून चालू आहे. त्याच्या विरुद्ध आज हे आंदोलन प्रकल्पग्रस्तांनी छेडलेलं आहे. इतके दिवस आम्ही शासनाचे प्रतिनिधी म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही नेहमी ठिय्या द्यायचो, परंतु आज आम्ही आता आमच्या सर्व सीमा क्रॉस झालेल्या आहेत, आमच्या सर्व भावना आता तीव्र झालेल्या आहेत. तेव्हा आम्ही ठरवलं की या राज्याचे जे पालक आहेत, या राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या दाराशी येऊन त्यांच्या कार्यालयाबाहेरच आम्ही आमचा शेवटचा लढा देणार आहोत. मग आता इथून आम्ही या रिलायन्सने आम्हाला पस्तीस वर्ष ताटकळत ठेवलेल्या आमच्या हक्काच्या, आमच्या मुलाबाळांच्या पोटच्या ज्या काही नोकऱ्या आहेत त्या आम्ही हक्काने घेऊन जाणार, नाहीतर मग आम्ही इथे या मुख्यमंत्र्यांच्या दाराशी आमचा शेवट करणार, हीच भूमिका घेऊन आम्ही या ठिकाणी आलोय. आम्ही काही शासनाकडे किंवा कंपनीकडे भीक मागत नाही. कवडीमोल भावाने आम्ही आमच्या जमिनी, जे आमचा सस्टेनेबल रिसोर्स होता, पिढ्यान पिढ्या आमच्या कुटुंबाचं त्यातून भागलं जात होतं आणि आम्हाला नोकरी धंदा मिळेल म्हणून आम्ही या जमिनी या केंद्र शासनाला दिल्या होत्या. परंतु आज मात्र एक आमची अख्खी पिढी बर्बाद झाली, त्यांना या नोकरीपासून वंचित राहावं लागलं. आज आमची मुलं सगळे डिप्लोमा झालेत, इंजिनियर झाले, डॉक्टर झालेत, चांगलं मॅनेजमेंट एमबीएचं शिक्षण घेतलंय, अगदी परदेशात आमची तिथली मुलं शिकायला जातात, नोकरी करायला जातात. परंतु ही कंपनी अगदी दाराशी असून देखील आमच्या स्थानिकांना मुद्दामून हट्टवादीपणा आणि माजोरपणा म्हणून ही रिलायन्स कंपनी, कारण त्यांच्या केंद्र शासन त्यांच्या खिशात आहे, राज्य शासन त्यांच्या खिशात आहे, कलेक्टर वगैरे तर त्यांना ते बिलकुल विचारत देखील नाहीत. अशा सगळ्या यंत्रणा खिशात घरून घेऊन फिरणारी ही माजोर कंपनी आहे. त्याच्यामुळे आम्ही शेवटी ठरवलंय की यांना शेतकऱ्यांचा काय दणका असतो हा शेवटचा दणका यांना एकदा दाखवूनच द्यायचा आणि याच भूमिकेतून आज आम्ही या ठिकाणी सर्वजण उपोषणाला बसलो.